नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण धुळे मठात आलेलो आहोत. या ठिकाणी श्री पद्मनाभ स्वामी यांची समाधी आहे. योगशास्त्रामध्ये अत्यंत ते प्रवीण होते आणि आळंदीच्या नरसिंह सरस्वतींचे ते पट्टशिष्य. स्वामी त्यांना आपलं हृदय समजत असत. तर आज पहाटेच्या वेळी आपण इथे आलेलो आहोत. काकडारती आहे आणि सगळी जय्यत तयारी झालेली आहे.
सद्गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री सद्गुरु पद्मनाभ स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु पद्मनाभ स्वामी महाराज संस्थान मठ धुळे उर्फ श्री नारायण बुवा समाधी मंदिर धुळे या ठिकाणी दररोज सकाळी काकड्यापासून ते शेजारतीपर्यंत महाराजांचे जे दैनंदिन नित्यक्रम आहेत ते आज आम्ही या ठिकाणी प्रस्तुत करीत आहोत. महापुरुष ते चरणारविंदम त्यक्त्वा सुदुस्तुजस्रेप्सितराज्यलक्ष्मी धर्मिष्ठारिवचसा यद्गादरण्यं मायां मृगमस्मितवन्मधावत वंदे महापुरुष ते चरणारविंदम. श्री विठ्ठल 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 श्री ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. यानंतर श्री महाराजांचे गाभाऱ्याचे द्वार उघडले जाते. सुंदर ते ध्यान शोभे सिंहासनी वामांगी नंदिनी जनकाची दक्षिणेसी उभा बंधु लक्ष्मण भरत शत्रुघ्न कैकेयी सुत सन्मुख तो उभा मारुती बल भीम जपे राम नाम सर्व काळ. तुका म्हणे माझ्या श्रीरामाचे ध्यान, करीन लिंग लोळ जीवे भावे. छत्रसिंहासनी अयोध्येचा राजा, नांदतसे माझा माय बाप, माझा माय बाप त्रैलोकी समर्थ, सर्व मनोरथ पूर्ण करी. पूर्ण प्रतापाचा कैवारी देवांचा, नाथ अनाथांचा स्वामी माझा, स्वामी माझा राम. योगिया विश्राम, सापडले वर्म थोर भाग्ये, थोर भाग्य ज्याचे राम त्याचे कुळी, संकट सांभाळी भावबळे, भावबळे जेणे धरिला अंतरी, तया क्षणभरी विसंबेना, विसंबेना कदा आपल्या दासासी, रामी रामदास कुळस्वामी. रत्न जडित सिंहासन वरी शोभे रघुनंदन, वामांगे सीताबाई जगज्जननी माझे आई. पश्चात भागे लक्ष्मण पुढे अंजनी नंदन, भरत शत्रुघ्न ते भाई, चौऱ्या ढाळी ती दोन्ही भाई. नळ नीळ जांबुवंत अंगद सुगी सुग्रीव बिभीषण भक्त, देहबुद्धी नेणो काही दास अंकित रामापायी. जो का अयोध्येचा राजा तोची माय बाप होय माझा, ज्याचे वामांगी शोभिती तो माझी ओ माऊली. ज्याचे दक्षिण हस्ते उभा तोची चुलता दिव्य शोभा, ज्याचा सोन्याचा कसोटा तोची बंधू माझा मोठा. ऐशा कुळी मी जन्मलो, तुका म्हणे धन्य झालो, तुका म्हणे धन्य झालो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. त्राहे त्राहे वा नरहरी, मज दीनासे उद्धारी, हा जीव झाला रानभरी, कृपा करी का दातारा. नेणो मम नेम करू, मी तो अज्ञान लेकरू, किती रे कंठी प्राण धरू, मी अज्ञान लेकरू. किती रे कंठी प्राण धरू, धर्मगुरु तू माझा, प्रल्हादासी रक्षियले, कोरडे काष्टी अवतरलासी. वधुनी हिरण्यकश्यपासी, निज भक्तासी तारिले. रामा तुझी धरली आहे आस, तत्ता नको करू उदास, तुझ्या दासाचा मी दास, हा निर्धार मानचा. धावी हो धावी आता दीनवत्सला रामा, संसार समुद्र दोघे मी गुंतलो कामा. विषय सेवित आहे वय वेचले माझे, स्वहित आठवेना ध्यान चुकलो तुझे. तारुण्य अभिमाने अंगी भरला ताठा, वैभव संपत्तीचा मज फुटला पाठा पाटा. विषय मोकलीना तुझ शरण मी आलो, एका जनार्दनी पायी लीन मी झालो. दे रामा दे रामा वारुणे विघ्न विरामा, इतुके दे रामा दे रामा. चिंता काही नसावी, भजने निश्चल प्रीती वसावी, नवविध भजन घडावे, भावार्थाचे प्रेम जडावे. केसरीनाथ समर्थ शिवदिन पुरवे सकळ ही आर्त. ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडितू अवगुणु रे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा, भोगितू निश्चळू रे भ्रमरा. सुमन सुगंधू रे भ्रमरा, परिमळ विद्गदुरे भ्रमरा, सौभाग्य सुंदरुरे भ्रमरा, बापरकुमा देवी वरुरे भ्रमरा. धन्य धन्य सद्गुरु रावो, माझे देही दाविला देव, माझ्या देहाचे देऊळ केले, आत्मलिंग हे स्थापिले, आनंदाचे जळ आणिले, तेणे देवासी पूजिले, अहम भाव दूर दीप केला, सोहम नैवेद्य समर्पिला.
आनंदाचे जळाले जणे देहासी पुजले, अहम भाव केला सोहम. त्रिगुणाच्या वळव्यावाती सतरावी लावली होती.
त्रिगुणाच्या वळव्या वाती, सतरावी ती लावली ज्योती, पंचप्राणाची आरती, मुक्ताबाई ओवाळती. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय हरी.
यानंतर असे हे नऊ अभंग म्हटले जातात, पण पाच तरी किमान म्हटले जातात. किमान पाच अभंगांनंतर महाराजांची शेज जी आहे की ज्या शेजेमध्ये असा असं म्हटलं जातं की प्रत्यक्ष नरसिंह सरस्वती स्वामी महाराज या शेजेमध्ये रोज निजायला येतात. ही शेज काकडाच्या आधी बाजूला केली जाते. शेज बाजूला केल्यानंतर मठामध्ये कडघरामध्ये ज्या तसबिरी आहेत, तीन तसबिरी, श्री सद्गुरू नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, श्री सद्गुरू पद्मनाभ स्वामी महाराज आणि तिसरी तसबीर जी आहे ती गजानन महाराजांची. या तसबिरींच्या वर असलेले पडदे बाजूला केले जातात. एक काका हे घ्या बाजूला.
ते हो
हो. आणि मग अष्टपदीनंतर काकड्या. विनवी कौसल्या माता वसिष्ठ सद्गुरु संत महंत योगेश्वरू परिती हरिनामाचा गगरू निर्भय चित्ती होऊनिया कनकताटे आरतिया घेऊन क्षमा शांती दया आली जनकाची तनया ओवाळाया तुझ लागी. जीव शिव दोघे जण भरत आणि शत्रुघ्न पुढे उभा लक्ष्मण मन वंदन होऊनिया.
दोघे जण सुमंत सात्विक प्रधान आम्ही प्रगटवा जन आला
सुमंत सात्विक प्रधान आणि कनगरवासी जन आला वायूचा नंदन श्रीचरण पहावया.
वासी जन आला वाईचा नंदन
अवघे वानर मिळूनी राम शोभे सिंहासनी, सुरवर दाटले विमानी अवघे अंबर दाटले. आली दिवाळी दसरा पर्वकाळ आले घरा, श्रीरामानंदा तारा भेटी देखा माहेरा. उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज, उत्तिष्ठ कमलाकांत त्रैलोक्यं मंगलं कुरु. नमोस्तु रामाय सशक्तिकाय नीलोत्पल श्यामल कोमलाय, किरीटहारंगदभूषणाय सिंहासनाय महत्प्रभाय. धृतकमलाकुशमण्डल धृतकुण्डले कलितभूतवनमाल जय जय देव हरे जय देव हरे. दिनमणिमंडल मंडन भवखंडने भवखंडने मुनिजनमानस हंस जय जय देव हरे जय देव हरे. कालिय विषधर गंजन जनरंजने जनरंजने यदुकुल दिनेश जय जय देव हरे जय देव हरे. मधुर नरक विनाशन गरुडासने गरुडासने सुरकुल निधान जय जय देव हरे जय देव हरे. अमल कमल दल लोचन भवमोचने भवमोचने त्रिभुवन भवन निधान जय जय देव हरे जय देव हरे. जनक सुताकृत भूषण जितदूषणे जितदूषणे समर्श विद्युत कंठ जय जय देव हरे जय देव हरे. अभिनव जलधर सुंदर धृतमंदरे धृतमंदरे श्रीमुखचंद्र चकोर जय जय देव हरे जय देव हरे. तव चरणे प्रणतावये इति भावये इति भावये गुरुकुशलं प्रणते जय जय देव हरे जय देव हरे. श्री जय देव कवे मुदं कुरुते मुदं कुरुते मुदं मंगल गीत जय जय देव हरे जय देव हरे. ही गीत गोविंदातली दुसरी अष्टपदी म्हणजे आता काकडारती. काकडारती रामा तुझला
तुला ओवाळू, दत्ता तुझला ओवाळू,
सप्रेमे पाहुले
सप्रेमे पाहुले हृदयी शुद्ध
त्रिगुण काकडा पिंगविला द्वैत
काकडा पंचभूत पिंगविला आत्मा पुरविला आत्मा पुरविला तेने प्रकाश झाला.
आत्मकृपा उरविला आत्मकृपा काळी
नामे जेथे तेज मळ जेथे तेज डळमळ, अवघे नामावर अवघे नामावर अवघा बोध निश्चळ.
उदय
जेथे जेथे बुधव्रत काळी जेथे बुधव्रत काळी.
रामी रामदास रामी रामदास सदोवाळी. काकड आरती रामा तुला ओवाळू, दत्ता तुला ओवाळू, सप्रेमे
पाहुले सप्रेमे पाहुले हृदयी शुद्ध करू. भक्तीची या पोटी बोध काकडा ज्योती, बोध काकडा ज्योती.
पंचप्राणे जीवे पंचप्राणे जीवे भावे
ओवाळू आरती, ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या सद्गुरुनाथा. दोन्ही कर जोडुनी दोन्ही जोडोनी माथा.
जोडोनी पायी ठेविला मथा.
काय महिमा
काय महिमा वर्णू आता सांगणे ते काय सांगणे किती.
किती आता बोलणे किती, कोटी ब्रह्महत्या कोटी ब्रह्महत्या मुखे पाहता जाती.
कोटी ब्रह्म हत्या कोटी ब्रह्म हत्या
राई रखुमाबाई उभ्या दोन्ही दोबाही, उभ्या दोन्ही दोबाही.
राई रखुमाबाई उभ्या दोबाही उभ्या दोबाही.
मयूरपिच जामरे मयूरपिच जामरे ठाई ठाईच्या ठाई.
मयूर जामरे मयूर जामरे ठाई ठाई ठाई. उभे सहित पाय भावे
म्हणून भावे वाळू म्हणून भावे वाळू. कोटी रवी शशी कोटी रवी शशी जैसे उगवले हेळू.
कोटी रवी शशी कोटी रवी शशी जैसे
तुका म्हणे दीप घेऊन उन्मनित शोभा घेऊन उन्मनित शोभा.
तुका म्हणे शोभा शोभा.
विटेवरी उभा विटेवरी उभा जैसा लावण्याचा गाभा.
विटेवरी उभा विटेवरी उभा गाभा.
भक्तीची आरती माझ्या पंढरीनाथा माझ्या सद्गुरुनाथा.
ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा माझ्या द्वारकानाथा. दोन्ही कर जोडोनी दोन्ही कर जोडोनी पायी ठेविला माथा.
दोन्ही कर जोडणी दोन्ही कर चरण ठेविला माथा.
श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ठाले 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 ठाले
आता हा काकडा जो लावला आहे तो स्वामींच्या आरतीच्या वेळेस ओवाळला, पण त्यानंतर शेतघरात असलेल्या, त्यानंतर गाभाऱ्यात असलेल्या सर्व फोटोंना आणि पडघरात असलेल्या सर्व फोटोंना ओवाळला जातो.
ठाले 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 ठाले.
यानंतर नैवेद्यासाठी दार लावले जाते आणि नंतर नैवेद्य झाल्यानंतर दार उघडले जाते.
ही तुम्हाला आरती.
नैवेद्याच्या वेळचे अभंग. बालभोग मोरे मदन गोपाला, रुचि रुचि भोजन कर मोरे लाला. धूप दीप और कांचन झारी, ले आई सब ब्रिज की नारी. पंच पक्वान्न मिठाई मेवा, डाळिंब द्राक्ष नारिंग केला. रामदास मोरे अखे आनंदा, चंदन चर्चित बाल मुकुंदा. बाल भोगो मोरे मदन गोपाला, बाल भोगो मोरे मदन गोपाला. त्यानंतर जलपान म्हणजे पाणी दाखवलं जातं. गंगा जला चलाओ लाल को, गंगा जला चलाओ लाल को. कनक की झारी कनक कटोरा, हीरा रतन जड़ाओ लाल को, गंगा जला चलाओ लाल को. शीतल जल सुगंध अति निर्मल, अमृत पान पिलाहू, गंगा जला चलाओ लाल को. विनती करत है दास तोडरमल, थोडा समोह पाऊ लाल को, गंगा जला चलाओ लाल को. श्री विठ्ठल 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 श्री विठ्ठल. यानंतर आ रामाची आरती म्हटली जाते.
त्यानंतर श्री सद्गुरू नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची, त्यानंतर श्री सद्गुरू पद्मनाभ स्वामी महाराजांची आरती होते आणि या ठिकाणी काकड आरती संपते. आता रामाची आरती. नाना देवी देव एक विराजे, नाना नाटक लीला सुंदर रूप साजे, नाना तीर्थक्षेत्रे अभिनव विरगाजे, अगाध महिमा तुझा ब्रह्मांगी वाजे. जय देव जय देव जय जय आत्मया रामा, निगमागम शोधिता न कळे तुझा महिमा. जय देव जय देव जय देव जय देव जय आत्मया रामा, निगमागम शोधिता न कळे तुझा महिमा. जय देव जय देव. बहुरूपी बहुगुणी एका काळांचा, हरिहर ब्रह्मादिका देव सकळांचा, युगायुगी आत्मा राम होता, दास मुळे महिमा न कळे वाचा.
बहुरूपी काळांचा हरिहर देव सकळांचा युगायुगी आत्मा रामा दास महिमा वाचा.
जय देव जय देव जय आत्मया रामा, निगमागम शोधिता न कळे तुझा महिमा.
जय देव जय देव जय आत्मा राम, निगमागम सुलतान तुझा महिमा.
जय देव जय जय देवा गुरुमूर्ती नरसिंह सरस्वती, यतिवर्या जीव साधा ओवाळू मंगलारती.
जय देव. नरसिंह सरस्वती यतिवर्या साधा ओवाळू मंगळारती.
जय देवा गुरुमूर्ती.
जय देवा गुरुमूर्ती.
माया गुण नियामका परमात्मा व्यापका, सच्चिदानंद कंदा अद्वया जय देवा गुरुमूर्ती.
माया नियामका समर्थ व्यापका सच्चिदानंद कंदा अद्वया प्रकाशका. जय देवा.
गुरु क्षराक्षरातीत आत्माराम निश्चित, विश्व हा महिमा तुझा, ऐशी सृष्टी प्रणीत.
गुरु क्षराक्षरातीत आत्माराम सुनिश्चित विश्वहा ऐसी सृष्टी प्रणीत.
जय देवा गुरुमूर्ती.
जय देवा.
ब्रह्मा हरी महेशा परेशा, क्रीडा मौन पडे, वर्णिता तव यशा.
ब्रह्मा महेशा नुमगसी तू परेशा क्रीडा मौन पडे वर्णिता तव यशा.
जय देवा गुरुमूर्ती.
जय देवा गुरु. जगदोद्धारासाठी अवतरसी या सृष्टी अनन्य शरणागत तारिसी कृपा दृष्टी.
जगदोद्धारासाठी अवतार सृष्टी, अनन्य शरणागता तारिसी कृपा दृष्टी. जय देवा गुरुमूर्ती.
देवा गुरुमूर्ती.
बालोन्मत जड स्थिती दाविसी उघड, विधेयपणे विचरसी निज रूपी अखंड.
बालोन्मत जड स्थिती दाविसी उघड विधेयपणे निज रूपी अखंड. जय देवा गुरुमूर्ती.
जय देवा गुरुमूर्ती.
भक्ती ज्ञान वैराग्य स्वीकारिसी शांती योग भाविका बोध करीसी हरिभक्ती भाग्य.
भक्ती ज्ञान वैराग्य स्वीकारिसी योग, भाविका बोध करीसी हरिभक्ती भाग्य. जय देवा गुरुमूर्ती.
जय देवा
राधा कृष्ण स्वामी कृपे
राधा कृष्ण भेट घेती अति रूपे निर्विकल्पे कवटाळीता होय विष्णू दृश्य रूपे.
निर्विकल्पे होय विष्णू दृश्य रूपे. जय देवा गुरुमूर्ती.
जय देवा
नरसिंह सरस्वती यतिवर्या जीव साधा ओवाळू मंगलारती.
नरसिंह सरस्वती यतिवर्या साधा ओवाळू मंगळारती.
जय देवा गुरुमूर्ती.
जय देवा गुरुमूर्ती.
आरती नारायणा स्वामी मंगल धामा, सद्गुरु नाम साधे किती वर्णुनी महिमा.
आरती नारायणा स्वामी मंगल धामा सद्गुरु नाम साधा किती वर्णुनी महिमा.
आरती नारायणा.
आरती नारायण.
माया तव अनिवार, भ्रांती पडले अंधकार, सन्मार्ग बोधिता मोहपाशी गुंतविते.
माया तव अनिवार भ्रांती पडले अंधकार सन्मार्ग बोधिताचे मोहपाशी गुंतविते.
आरती नारायणा.
आरती नारायणा.
प्राप्ती गुरु ब्रह्मा नाही परती वेदादी वर्णिती तुझ्या कृपे ब्रह्म आरती नारायणा. अखंड नामोच्चार गीत गोविंद मधुर धन्य ते रसती सुख दुःखी आरती नारायण.
धार
भाविका भक्ती मार्ग बोधिला सुगम सर्वामुखी अन्नदान भावियते भक्ती परम आरती श्री नरसिंह सरस्वती सती सर्वत्र जगती प्रत्ययानि ब्रह्मानंद लीन होसी आरती नारायण.
नारायणा.
अभीष्ट गुरु कार्य धरुणी अवतार संपवी पद्मनाभ अंती गुरु रूप होई
आरती नारायणा.
स्वामी मंगल धामा सद्गुरु नमस्कार
आरती नारायणा. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या
करोमि यद्यत्
करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं कृष्णमाधवं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम राम हरे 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 राम हरे राम
विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल. ज्ञानदेव तुकाराम महाराज सद्गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज श्री सद्गुरु पद्मनाभ.
श्री सद्गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री सद्गुरु पद्मनाभ स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ही आरती मठातल्या शेजघरात असलेल्या श्री सद्गुरू नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, श्री सद्गुरू पद्मनाभ स्वामी महाराज आणि गजानन महाराज यांच्या तसबिरींना सुद्धा ओवाळतात आणि नंतर सर्व भक्तांना तीर्थ दिले जाते.
उठा नासासी, उठा उठा हो सकळीक. अंगी शेंदुराची उटी, माथा शोभतसे किरीटी, केशर कस्तुरी ललाटी, हार कंठी साजरा. उठा उठा हो सकळीक, वाचे स्मरावा गजमुख. कानी कुंडलांची प्रभा, सूर्यचंद्र जैसे नभा, मागे नागबंदी शोभा, स्मरता उभा जवळी तो. उठा उठा हो सकळीक, वाचे स्मरावा गजमुख. कासे पीतांबराची घटी, हाती मोदकांची वाटी, रामानंद स्मरता कंठी, तो संकटी पावतो. उठा उठा हो सकळीक, वाचे स्मरावा गजमुख.